जेव्हा चेकवर वरच्या डाव्या कोपऱ्यात दोन तिरक्या ओळी किंवा लाईन काढल्या जातात त्याला क्रॉस चेक म्हणतात, म्हणजेच क्रॉस केलेला चेक. ह्या दोन ओळी चेकवर आल्यावर हा चेक कॅशने मिळत नाही, हा फक्त आणि फक्त बँक अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. म्हणजेच उदाहरणार्थ मी तुमचं नाव असलेला एक चेक दिला आणि त्यावर दोन ओळी काढल्या तर तुम्ही तो चेक बँकेला जाऊन कॅश स्वरूपात रक्कम घेऊ शकत नाही. तुम्हाला तो चेक तुमच्या अकाउंटमध्ये जमा करावा लागेल. मग दोन ओळी का काढतात? या ओळी काढण्यामाग काढण्यामागचे कारण काय, तर ते म्हणजे सिक्युरिटी. पहिलं कारण म्हणजे फसवणूक टाळण्यासाठी, कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने चेक घेऊन ते पैसे काढू नयेत. दुसरं कारण म्हणजे रेकॉर्डचा पाठपुरावा राहावा, पैसे कोणाच्या अकाउंटमध्ये गेले याचा पुरावा बँककडे राहतो. तिसरं कारण म्हणजे व्यावसायिक व्यवहारांसाठी योग्य. कंपनी आणि व्यापारी नेहमीच क्रॉस चेक वापरतात. तर पुढच्या वेळी जर कोणी तुम्हाला चेक दिला आणि त्यावर दोन ओळी असतील तर लक्षात ठेवा, तो एक क्रॉस चेक आहे आणि त्याचा वापर फक्त आणि फक्त अकाउंट डिपॉझिटसाठीच होतो. म्हणजेच तुम्ही बँकेतून थेट हातात रोख रक्कम घेऊ शकत नाही. आधी तो चेक तुमच्या खात्यात जमा होतो आणि त्यानंतर तुम्ही त्याच्या तुमच्या खात्यातून ते पैसे काढू शकता. आता यात अजून एक गुपित आहे. क्रॉस चेक म्हणजे दोन ओळी असलेला चेक दिला तर तो फक्त बँक खात्यात जमा होतो. म्हणजे आपण ज्या व्यक्तीच्या नावाने तो चेक दिला आहे तो चेक त्या व्यक्तीच्या किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या बँक खात्यातच जमा होऊ शकतो, पण रोख रक्कम कॅशने मिळत नाही. पण जर त्या दोन ओळीच्या मध्ये तुम्ही अकाउंट पेई ओनली किंवा अकाउंट पेई ओनली असं लिहिलं तर तो चेक फक्त आणि फक्त त्या व्यक्तीच्याच खात्यात जमा होईल ज्याचं नाव तुम्ही चेकवर लिहिलं आहे.